आणि नक्षली चळवळींशी संबंध आणि समाजामध्ये रोष पसरवणं यामुळे अटकेत असलेला कबीर कला मंचचे सचिन माळी यांना अखेरीस जामीन मंजूर झालेला आहे. सुप्रीम कोर्टानं आज हा जामीन मंजूर केलेला आहे. गेली काही वर्ष सचिन माळी या आरोपाप्रकरणी तुरुंगामध्ये होता. मात्र अद्यापही सचिन विरोधातल्या खटल्याची सुनावणी सुरू न झाल्यामुळे कोर्टानं हा जामीन दिलाय. सचिन सोबतच सागर गोरखे आणि रमेश गायचोर या तिघांनाही जामीन मिळालाय. सुप्रीम कोर्टात झालेल्या सुनावणीच्या वेळी प्रकाश आंबेडकर आणि आनंद पटवर्धन देखील उपस्थित होते.
मला वाटतं की उशिरा का होईना पण हा चांगला निर्णय सुप्रीम कोर्टानं दिला आणि केस पुढे लढली जाईल, केस उभी राहील आणि त्याच्यातनं ठरेल की काय निर्णय लागतो तो. पण निदान तुरुंगातनं जे काही कार्यकर्ते आहेत ते बाहेर आले याचा सर्वात मोठा आनंद व्यक्त करावा असं वाटतंय. आमच्या आयुष्यातली 4 वर्ष तुरुंगात गेली, तर अपेक्षा आहे की जसं जामिनाचा निर्णय चांगला झाला तसाच आम्ही निर्दोषच आहोत आणि हे निर्दोषत्व सिद्ध होईल कोर्टामध्ये आणि कोर्ट आमच्या केसच्या संदर्भात पण चांगला निकाल देईल याबद्दल मी आशावादी.
आणि